राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांना अंधारात ठेवून सूरज चव्हाणांना बढती दिली गेली का, असा सवाल आता उपस्थित करण्यात येतोय. कारण सूरज चव्हाणांना पक्षात नव्यानं दिलेल्या जबाबदारीची अजित पवारांना माहितीच नाही आणि त्यामुळे सूरज चव्हाणांकडे परस्पर जबाबदारी देण्यात आली आहे का, असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित करण्यात येतोय. दरम्यान याच मुद्द्यावरून विरोधकांनी देखील दादांच्या राष्ट्रवादींवर निशाणा साधलाय.
गेले अनेक वर्ष सुरेश चव्हाण सुद्धा पक्षाच्या संघटनेमध्ये काम करतात. पक्षाच्या कोर ग्रुपने त्यांच्यावरती प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी विचारपूर्वक त्या ठिकाणी दिलेली आहे.
मला ती गोष्ट माहिती नाही, मी त्या मिटिंगला नव्हतो.
प्रमोशन करत असताना दादा त्या पक्षाचे नेते असताना एका फोटोमध्ये ते दिसत आहेत, पण जेव्हा सूरज चव्हाणचं तिथं सर्टिफिकेट दिलं जातं तेव्हा मात्र अजितदादा तिथं दिसत नाही.
रोहित पवारांच्या बालिश वक्तव्याची मी फारशी दखल घेऊ शकत नाही.
मारकुट्या सूरज चव्हाणांच्या बढतीनंतर दादांच्या राष्ट्रवादीमधला सुप्त संघर्ष समोर आल्याची चर्चा आहे. कारण सूरज चव्हाणांच्या प्रमोशनाचा पक्षाचे अध्यक्ष अजित पवारांना थांग पत्ताच नाहीये. छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला मारहाण केल्यानंतर सूरज चव्हाणांवर कारवाई करण्यात आली होती. त्यांच्याकडे असलेलं पद अजित पवारांनी काढून घेतलं होतं. मात्र या घटनेच्या काही दिवसानंतर सूरज चव्हाणांकडे मोठा पदभार देण्यात आलाय. वरिष्ठांच्या संमतीनंतर सूरज चव्हाणांकडे जबाबदारी देण्यात आल्याचं प्रदेश अध्यक्ष Sunil Tatkare यांनी म्हटलंय. तर सूरज चव्हाणांच्या बढती संदर्भात माहिती नसल्याचं अजित पवारांकडून सांगण्यात आलंय.
घडलेल्या घटनेच्या बद्दल त्यांना जी शिक्षा द्यायची होती ती दिलेली आहे. गेले अनेक वर्ष सुरेश चव्हाण सुद्धा पक्षाच्या संघटनेमध्ये काम करतात. पक्षाच्या कोर ग्रुपने त्यांच्यावरती प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी विचारपूर्वक त्या ठिकाणी दिलेली आहे. प्रत्येक राजकीय पक्षाला त्यांचे त्यांचे निर्णय घेण्याचा सुद्धा लोकशाहीमध्ये अधिकार असतो. पक्षाच्या वरिष्ठ कोर ग्रुपने त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी झालेली आहे.
मला ती गोष्ट माहिती नाही, मी त्या मिटिंगला नव्हतो. मी त्याच्याबद्दलची माहिती घेतो. मला त्यावेळेस जे खटकलं मी त्याबद्दलचा निर्णय घेतला आणि आपण ज्या गोष्टी मला खटकतात तुम्हालाही पत्रकार मित्रांना माहिती आहे, मी त्याच्याबद्दलचे तडकाफडकी निर्णय घेत असतो.
सूरज चव्हाणांना माझ्यासमोरच जबाबदारी दिली गेली. पक्षासाठी ते अनेक वर्षांपासून काम करतायत. पक्षानं त्यांच्यावर कारवाई देखील केली होती. मात्र त्यांना जास्त दिवस दूर ठेवता येणार नाही, त्यामुळे त्यांच्याकडे जबाबदारी देण्यात आल्याचं छगन भुजबळांनी म्हटलंय. तर अजित पवारांचा पक्षावरचा कंट्रोल सुटत चाललाय का, असा सवाल रोहित पवारांकडून उपस्थित करण्यात आलाय.
असं आहे की माझ्यासमोर जे आहे सुरेश चव्हाण यांना ही सरचिटणीस पदाची जी आहे जबाबदारी देण्यात आलेली आहे.
असं आहे की हेही आहे ना, 15-20 वर्ष जो राष्ट्रवादीची सेवा करतो आहे, झाली त्याच्या हातून, त्याने ते माफी पण मागितली आम्ही या पक्षाकडे.
प्रमोशन करत असताना दादा त्या पक्षाचे नेते असताना एका फोटोमध्ये ते दिसत आहेत, पण जेव्हा सूरज चव्हाणचं तिथं सर्टिफिकेट दिलं जातं तेव्हा मात्र अजितदादा तिथं दिसत नाहीत. मग याच्यातून दोन प्रश्न निर्माण होतात की सूरज चव्हाणला तिथं बढती देण्यामध्ये दादांचा रोल होता का नव्हता? आणि जेव्हा सूरज चव्हाणनी मारहाण केली एका शेतकऱ्याची आणि सामाजिक कार्यकर्त्याची, तेव्हा अजितदादांनी जे ट्विट केलं होतं त्याचं स्वागत सगळ्यांनी केलं. मग ते ट्विट खोटं होतं का? आणि आता तुम्ही भूमिका बदलत आहात का? आणि तुमच्या पक्षामध्ये तुमच्या पदाधिकाऱ्यांवर तुमचा कंट्रोल राहिला नाही का?
रोहित पवारांनी उपस्थित केलेल्या सवालानंतर सुनील तटकरेंनीही त्यांच्यावर सडकून टीका केली आहे. बालिश बुद्धीला मी उत्तर देत नाही, रोहित पवारांनी त्यांचा पक्ष सांभाळावा आणि मग इतरांच्या पक्षात डोकावून बघावं, अशी टीका तटकरेंनी रोहित पवारांवर केली आहे.
रोहित पवारांच्या बालिश वक्तव्याची मी फारशी दखल घेऊ शकत नाही. माझे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांनी त्यांना ट्विटवरती काल उत्तर दिलं आहे. आपलं स्वतःचं घर सांभाळा आणि मग दुसऱ्याकडे वाकून बघा, कशाला इतरांची काय ठेवाठेव करता. आम्ही आज 41 जागांच्या वरती निवडून आलेलो आहोत, सक्षमपणाने आहोत. तुम्ही तुमचं पहिलं बघा आणि मग इतरांच्या वरती बोलत राहा.
काही दिवसांपूर्वी Zee 24 तासच्या टू the point या मुलाखतीत रोहित पवारांनी दादांच्या राष्ट्रवादीत दोन गट असल्याचं मोठं विधान केलं होतं. दरम्यान त्याचीच प्रचिती राष्ट्रवादीत आल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. सूरज चव्हाणांना राष्ट्रवादीकडून प्रमोशन देण्यात आलं, मात्र या संदर्भात मला कोणतीही माहिती नसल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. त्यामुळे अजित पवारांना अंधारात ठेवून हा निर्णय घेण्यात आला का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.